एकलहरे तालुका आंबेगाव येथील पुणे नाशिक बायपास हमरस्त्यावर झालेल्या अपघातात गंभीर जखमी झालेले अक्षय हनुमंत पडवळ वय 30 राहणार म्हाळुंगे पडवळ यांचे निधन झाले. त्यामुळे येथील अपघातातील मृत्यूची संख्या 2 झाली आहे. एकलहरे येथून सुरू होणाऱ्या कळंब बायपास चौकात भरधाव वेगाने जाणाऱ्या खाजगी बस चालकाने भरधाव वेगाने निष्काळजीपणे वाहन चालवून मोटारसायकलला Pune Nashik highway road cross करत असताना पुणे बाजूकडून येणाऱ्या खाजगी बसने मागून मोटारसायकलला धडक देऊन अपघात केला. रस्ता ओलांडणाऱ्या मोटारसायकलला जोरदार धडक देत फरफटत नेले. या अपघातात मोटारसायकलवर बसलेली म्हाळुंगे पडवळ येथील रुपाली प्रणल पडवळ वय 30 ही महिला जागीच ठार झाली, तर मोटारसायकल चालवणारा अक्षय हनुमंत पडवळ हा गंभीर जखमी झाला होता. यातील जखमी अक्षय हनुमंत पडवळ याच्यावर पुणे येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू होते. उपचारादरम्यान अक्षय पडवळ याचा मृत्यू झाला. अपघाताची माहिती कळताच म्हाळुंगे पडवळ गावावर शोककळा पसरली. अपघात झाल्यानंतर बस चालक अपघातग्रस्तांना मदत न करता बस सोडून पळून गेला. अज्ञात बस चालकावर अपघाताचा गुन्हा मंचर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला. त्यानंतर पोलीस तपासामध्ये विनोद भगवान पाटील वय 35 राहणार धनूर, जिल्हा परिषद शाळेजवळ शिवाजीनगर, तालुका जिल्हा धुळे या बस चालकाला अटक केल्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीकांत कंकाळ यांनी सांगितले.